लोकसभेमध्ये पराभवाचा सामना केल्यानंतर आता सुजय विखे विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची तयारी करतायत. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या मतदारसंघांची चाचपणी सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. विशेषतः संगमनेर आणि राहुरी हे दोन मतदारसंघ त्यांच्यासाठी अनुकूल मानले जात आहेत. यापैकी संगमनेरचा पर्याय त्यांनी निवडला तर बाळासाहेब थोरात विरुद्ध सुजय विखे असा हाय व्होल्टेज सामना रंगण्याचीही चिन्ह आहेत. पाहूया.
सुजय विखे विधानसभेच्या मैदानात, राहुरी की संगमनेरमधून लढणार? थोरात विरुद्ध विखे पाटलांमध्ये सामना. लोकसभेत पराभवानंतर माजी खासदार सुजय विखेंनी आता विधानसभेसाठी दंड ठोपटलेत. त्या पार्श्वभूमीवर सुजय विखेंनी संगमनेर किंवा राहुरी मतदारसंघातून चाचपणी सुरू केली आहे. संगमनेर हा काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचा गड मानला जातो. सुजय विखे संगमनेरमधून विधानसभेच्या रिंगणात उतरल्यास बाळासाहेब थोरातांविरुद्ध त्यांना दोन हात करावे लागतील.
बऱ्यापैकी आता मला वेळ आहे, तर शेजारी पाहू आजूबाजूला कुठं काही संधी सापडली तर भारतीय जनता पार्टीच्या रचनेमध्ये तेच वैशिष्ट्य भारतीय जनता पार्टीचं आहे की या रचनेमध्ये प्रत्येक माणसाला संधी आहे आपलं मत व्यक्त करायची, उमेदवारी मागायची. त्या आधारावर जर भारतीय जनता पार्टीचा कोणीही व्यक्ती, हा फक्त एका व्यक्तीपुरतं मर्यादित नाही, आज आमच्या या परिसरामध्ये असलेला तालुका अध्यक्ष असेल त्यालाही वाटलं की मी निवडणूक मला संधी पक्षाने दिली पाहिजे, तो पक्षाकडे मागणी करू शकतो.
मी आधीच सांगितलं, कुठलंही तिकीट कोण लढवणार, काय लढवणार, हा या डायसचा प्रश्न नाही आहे, हा डायसच नाही आहे, तो डायस वेगळा आहे, त्या ठिकाणी निर्णय होईल.
विधानसभेसाठी सुजय विखेंसमोर 4 मतदारसंघांचे पर्याय आहेत. त्यातील शिर्डी मतदारसंघात त्यांचे वडील महसूल मंत्री राधाकृष्ण vikhe patil प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे यंदाही शिर्डीमधून तेच निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित आहे. तर कोपरगाव मतदारसंघात महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीत विखेंसमोर संगमनेर अथवा राहुरी हे दोन पर्याय उरतात. शिर्डी भाजपचे आमदार राधाकृष्ण vikhe patil, राहुरी आमदार प्राजक्त तनपुरे शरद पवारांची राष्ट्रवादी, कोपरगाव राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आशुतोष काळे, संगमनेर काँग्रेसचे आमदार बाळासाहेब थोरात.
राहुरीमध्ये कर्डिले साहेब आमचे तिथं आहेत, पण तिथं सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असलं तर मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे पुढे मतदारसंघ जिथं समजा असा वाद झाला की सत्यजित कदम की कर्डिले साहेब आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे. <laughs> असं शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार 4-5 लोकांमध्ये ठरत नसेल किंवा कोण उभं राहील तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे, तर तिकडं तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्ष जसं म्हणत तसं करू.
संगमनेर विधानसभा मतदारसंघावर बाळासाहेब थोरात यांचं एक हाती वर्चस्व आहे. त्यामुळे सुजय विखेंचा थोरातांसमोर टिकाव लागेल की नाही याबाबत शंका उपस्थित होतीये. अशा परिस्थितीत राहुरी मतदारसंघाचीही चाचपणी केली जातीये. पण राहुरीचे भाजपचे माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी गेल्या 5 वर्षापासून निवडणुकीची तयारी केली आहे. भाजपकडून सुजय विखे राहुरीतून उतरल्यास कर्डिलेंचं काय होणार हा मोठा प्रश्न असेल.
नाही नाही, आमच्याकडे तो माणूस जास्तीत जास्त इच्छा व्यक्त करतो. आता सुजय विखेंचं माहीत नाही, निर्णय पक्षाने करायचा असतो, पक्ष निर्णय करेल.
शिर्डी मतदारसंघातील भाजपमधील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आलाय. विखेंचे कट्टर विरोधक असलेले भाजपचे नेते राजेंद्र पिपाडींनी शिर्डी विधानसभा मतदारसंघातून दंड ठोपटले. आपल्याला उमेदवारी द्यावी अशी मागणी राजेंद्र पिपाडा भाजपच्या वरिष्ठांकडे करणार आहेत.
सध्याचे जे आमदार आहे आमच्या शिर्डी मतदारसंघातले, यांच्याबद्दल जनतेमध्ये प्रचंड रोष आणि नाराजी आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना प्रत्यक्ष भेटणार आहे. या अगोदर काल परवा पत्रव्यवहारही केला आणि त्यांना भेटून मी परिस्थिती सांगणार आहे की जर शिर्डी मतदारसंघातले उमेदवार बदलले नाही तर इथं लोक परिवर्तन त्या ठिकाणी करणार आहे आणि म्हणून मला यावेळेस संधी द्यावी अशी विनंती मी वरिष्ठ नेत्यांना भेटून त्या ठिकाणी करणार आहे.
अहमदनगर जिल्ह्यातील राजकारणात vikhe patil आणि थोरात या दोन बड्या नेत्यांमध्ये विळ्या भोपळ्याचं नातं सर्वश्रुत आहे. काँग्रेसमध्ये एकत्र असतानाही एकाच जिल्ह्यातील या दोघा दिग्गज नेत्यांमध्ये विस्तव जात नव्हता. 2019 मध्ये विखेंनी काँग्रेसचा हात सोडत भाजपचा झेंडा हाती घेतला. त्यानंतर तर दोघांमधील कलगीतुरा अधिकच उठावदार पद्धतीनं रंगू लागलाय. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं sujay vikhe patil Balasaheb थोरातांना भिडणार का आणि नगरच्या निवडणूक इतिहासात प्रत्यक्षात vikhe patil विरुद्ध थोरात यांच्यात सामना रंगणार का हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. प्रशांत शर्मासह सूरज बोरावके, pudhari news.